नमस्कार गाववाल्यानो, कशा असाय? तर मग आम्ही आज इलो श्री तीर्थक्षेत्र दत्तगुरु मंदिर माणगावला. ह्या स्थान कुडाळ सावंतवाडीपासून फक्त पंधरा किलोमीटरच्या अंतरावर असा.
व्यापून उरले.
श्री गुरुदेव दत्त श्री दत्तात्रयांचे प्रातस्मरणीय चतुर्थ अवतार श्री टेंबेस्वामी महाराजांची जन्मभूमी या नावानसुद्धा या स्थानाला ओळख असा. श्री टेंबेस्वामी महाराजांनी ग्रामस्थांच्या मदतीने त्यावेळी हे दत्त मंदिर बनवले आणि दत्तमूर्तीची प्रतिष्ठापना केली. आताचा मंदिराचा बांधकाम जा तुम्ही बघता ता नवीन बांधकाम असा.
तू ब्रह्मा तू
मंदिराच्या गाभाऱ्यात तुमका श्री टेंबेस्वामी महाराजांची मूर्ती आणि श्री गुरुदेव दत्तांची मूर्ती बघूक गावता.
तू ब्रह्मा तू विष्णू महेश्वर, रूप तुझे रे त्रिभुवन सुंदर. वेदही थकले अपार अद्भुत, वेदही थकले अपार अद्भुत महिमा तव गाता.
तसाच बाजूकच श्री दत्त पादुकांचा दर्शन आपणाक भेटता.
वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा. काखे झोळी श्वान
गाभाऱ्याक प्रदि प्रदक्षिणा घालताना गाभाऱ्याच्या दोन्ही बाजूक एक एक लाकडी खांब ठेवलेले असत. कोणती पण आपणाक बाधा असत तर त्याच्यामुळे ती दूर होता. बद्दलची अधिक माहिती तुमका या फळ्यावरती वाचूक भेटात.
शंख चक्र शूळ गदाधारी श्री शंख चक्र.
दररोज दुपारी आणि संध्याकाळी भक्तांका महाप्रसाद दिलो जाता.
वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.
हे जे भिंतीवर लावलेले देखावे तुम्ही नक्की बघा.
अनसूयाती धन्य भूतळी, तिन्ही देवांची आई झाली. अनसूयाती धन्य भूतळी, तिन्ही देवांची आई झाली. पुण्याईने तिला लाभली, पुण्याईने तिला लाभली जन्माची सार्थता. वंदितो दत्त गुरुनाथा.
तर मग तुम्ही या पावनभूमीक नक्की भेट द्या आणि तुमका जर ही माहिती आवडली असात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि शेअर करूक विसरू नका.
चराचराला व्यापून उरली, चराचराला व्यापून उरली.